नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. ऑफिसमधून निघायला उशीर झाला आहे. मला जायचं आहे सेंट्रल माटुंगाला Ganpati बघायला. तिकडे माझा एक मित्र वाट बघतोय. तर आपण जाऊया लिफ्टमधून खाली. रिक्षा पकडले आणि चाललो बांद्रा स्टेशनला. इथून पुढे 2 मिनिटावरच बांद्रा स्टेशन आहे आणि इकडे Ganpati आहे वाटतं, त्याच्यामुळे लाईटिंग वगैरे छानपैकी लाईटिंग केले आहे. आणि समोर बघताय हा बांद्रा स्टेशन, बाजूला इकडे मस्जिद आहे. आणि आपल्याला ट्रेन पकडून जायचं आहे बँड्रावरून दादरला, दादरवरून सेंट्रल माटुंग्याला. आणि आता आम्ही बोललो आहे सेंट्रल Matunga स्टेशनजवळ आणि स्टेशनच्या बाहेरच हा Ganpati बाप्पा आहे, Matunga विघ्नहर्ता मंडळ. पहिल्याच Ganpati बाप्पाचं दर्शन घेतोय आम्ही. बघा, छान अशी सुबक मूर्ती आहे Ganpati बाप्पाची. इकडे सत्यनारायणची महापूजा होती, हनुमानजी आहेत गदा घेऊन. आणि पुन्हा एकदा मागे बाप्पाची छान अशी मूर्ती. दर्शन घेऊन बाहेर आलोय. आम्हाला प्रसादामध्ये मिळाला शिरा. इकडे पाहताय लहान मुलांची खेळणे विकण्यासाठी बसले आहेत सगळे. आणि आता आपण जाऊया पुढच्या Ganpati बाप्पाकडे. आता आपण आलोय फ्रेंडली यूथ सर्कल या Ganpati बाप्पाकडे. छान मूर्ती आहे, एकदम छान. इकडे बाजूला लहान मुलांची खेळणे आहेत विकण्यासाठी ठेवलेली.
आणि हे आपण आलो आहे आता दुसऱ्या Ganpati बाप्पाकडे. छोटीशीच मूर्ती आहे पण एकदम सुबक छान आहे. आणि मागे बघा काहीतरी दगडांचा देखावा दगडांचं काहीतरी बनवलेलं आहे इकडे डेकोरेशनसाठी. आम्ही पोचलो आहे देवधर रोडवर, बाजूलाच आहे तिथून. आणि इकडे बाप्पाची सार्वजनिक आरती चालू आहे. आता आम्ही पोचलो आहे माटुंग्याच्या फुल गल्लीमध्ये. इकडे सगळे हारांची दुकानं आहेत आणि फुलांचा एकदम सुगंध सुटला इकडे सगळा. सगळे साऊथ इंडियन लोकांची दुकानं आहेत, फूल हार या सगळ्यांची. आणि ह्या समोर बघताय फुल गल्लीचा Ganpati आहे. आता आम्ही चाललोय पुढच्या Ganpati बाप्पाच्या दर्शनाला. तुम्ही माटुंग्याला आलात ना Ganpati दर्शनाला तर तुम्हाला व्यवस्थित सगळीकडे लाइटिंग वगैरे दिसणार आणि डेकोरेशनही बऱ्यापैकी असतं. समोर बघताय एक लाइटिंगमध्ये Ganpati बाप्पा बनवला आहे. त्याच्या दोन्ही साईडला मोर, छानपैकी मोर बनवलेत.
आणि समोर बघताय Ganpati बाप्पाची छान सुंदर सुबक अशी मूर्ती. हा Ganpati आहे Matunga महेश्वरी उद्यानच्या बाजूलाच. सोंड बघा चांदीची बनवली आहे, त्याच्यावर ओम कोरलेला आहे. आणि इकडे समोर बघताय हे साऊथ इंडियन एक टेम्पल आहे, मंदिर, आणि छानपैकी असं कोरीव काम केलेलं आहे. आणि आता आम्ही आलोय अरोरा टॉकीजच्या साईडला. हा पुढून इकडे रस्ता जातो खालसा कॉलेजकडे. आणि आम्ही आता चाललो इथल्या Ganpati बाप्पाच्या दर्शनासाठी. समोर बघताय उभी Ganpati बाप्पाची मूर्ती आहे, खाली पृथ्वी आहे, पृथ्वी गोल आहे. भव्य सुंदर अशी Ganpati बाप्पाची मूर्ती आहे. म्हणजे आपण आता जेवढे Ganpati बाप्पा बघितले त्याच्यामधील हाच सगळ्यात उंच असा Ganpati बाप्पा आहे. इकडे ही पूजा चालू आहे. उद्या Ganpati बाप्पांचं विसर्जन होणार आहे, त्याच्यामुळे सगळीकडेच पूजा चालू आहेत. छान आहे ना?
हा इथून येतोय. अरे हा त्यांचं हे आहे ना. कशाला इकडे. हा, त्याने आम्हाला घुसवलेलं आतमध्ये.
समोर हा छोटासा फाउंटन बनवला आहे आणि इकडे आतमध्ये चांगल्यापैकी डेकोरेशन केलं आहे. ही पहा Ganpati बाप्पाची मूर्ती.
उंदीर मामा मोदक घेऊन उभे आहेत Ganpati बाप्पा समोरच. झूम करून बघूया. लहान मुलं खेळत आहेत ट्रॅम्पोलिनमध्ये. इकडे होडी आहे, जायंट व्हील, त्याच्यामध्ये कोणच नाही. चला आपण जाऊया इकडून पुढे.
तर मित्रांनो, वाजलेत रात्रीचे 9. आम्ही दोघे डायरेक्ट ऑफिसमधून तुम्हाला Ganpati दाखवण्यासाठी माटुंगामध्ये आलेलो आणि आम्ही 7-8 Ganpati शूट केलेत, ते दाखवणार तुम्हाला व्हिडिओमध्ये या. आणि आता अजून 2-3 Ganpati बघणार आणि आम्हाला पण घरी जायचं आहे, कारण याला जायचं आहे पनवेलला आणि मी जाणार आहे वसई नायगावला. तर आम्ही थोड्या वेळात निघणार आहे 2-3 Ganpati बघून. तर आपण जाऊया साईडला, इकडे आणखी 2 Ganpati आहेत, ते बघून मग निघूया आपण.
आम्ही आता आलो आहे प्रिन्स माटुंग्याच्या या Ganpati बाप्पाकडे. मागे जो Ganpati बघितला आपण आणि हा एकदम म्हणजे हायवेलाच लागून आहेत. चला झूम करून बघूया. आणखी एक दोन Ganpati बघायचे आहेत आणि आपल्याला निघायचं आहे घरी.
आता आपण पोचलो आहे पुढच्या Ganpati बाप्पाकडे आणि इथे छान असा एक मेसेज दिलेला आहे, human activities that affect the environment. म्हणजे आपण काय करतो ज्याच्यामुळे एन्व्हायरमेंटचं नुकसान होत चाललं आहे. जसं इकडं लिहिलं आहे deforestation, burning fossil fuels, industrial emission. चांगला मेसेज देण्याची यांची एक कल्पना आहे आणि ती चांगली आहे. चला Ganpati बाप्पा बघूया. बघा, छोटीशीच अशी मूर्ती आहे, दोन झाडं आहेत बाजूला. जवळून पाहूया. पुढे आम्ही आलोय चंदावरकर रोडवर आणि इकडे आहे श्री सार्वजनिक विघ्नेश्वरा महापूजा मंडळ आणि ही सुबक अशी सुंदर मूर्ती Ganpati बाप्पाची. समोर मोर आहे, मागे श्रीकृष्ण आहे. माटुंगाला तुम्ही बघितलात ना तर बऱ्यापैकी असं डेकोरेशन केलेलं असतं आणि लायटिंगही व्यवस्थित असते. म्हणजे Ganpati बघायला खूप मजा येते इकडे. आम्ही लहानपणापासूनच इकडे Ganpati बघतोय, सातवीपासून, लहानपणापासून म्हणजे सातवीपासून. छान मूर्ती आहे. समोर बघताय हे सगळ्यात जुनं इथलं साईबाबाचं मंदिर आहे. म्हणजे मी ज्यावेळी सातवीला होतो तेव्हापासून मी इकडे हे बघतोय माटुंग्याला हे मंदिर.
तर आम्हाला लागले आता भूक आणि हे मागे स्नॅक्सचं दुकान आहे आणि मी घेतलाय सिंगल वडा आणि प्रवीणने घेतलाय समोसा. चटणी भारी आहे ना इकडची? एक नंबर. हो.
व्हिडिओ बनणार आपला.
चला, पेटपूजा तर झालेली आहे. इकडे आजूबाजूला पण खूप सारे हॉटेल्स आहेत, पण सगळे व्हेज आहेत इकडे. Ganpati बाप्पांचं दर्शनही झालं आहे आणि आता आपण चाललो आहे घरी. मला खास करून पाहायचा होता माटुंग्याचा राजा, तर तो मला काही बघायला मिळाला नाही. समोर बघताय सेंट्रल माटुंग्याचा जिना आहे आणि आपण इकडून ट्रेन पकडून जाणार आहोत घरी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.